गणेशोत्सवाचा उत्साह सिगेला. प्रभात चौक, फुले मार्केट आणि अजिंठा चौकात मखर आणि मूर्ती खरेदीसाठी भक्तांची गर्दी. गणेश चतुर्थी आल्याने संपूर्ण जळगाव शहर गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. जळगाव शहरातील प्रभात चौक, फुले मार्केट आणि अजिंठा चौक परिसरामध्ये मखर आणि मूर्ती खरेदीसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मूर्ती खरेदीपासून ते सजावटीच्या सामानांपर्यंत प्रत्येक ठिकाणी गणेश भक्तांचा उत्साह दिसून येत आहे. यंदाच्या गणेशोत्सवासाठी बाजारपेठेत विविध प्रकारचे आकर्षक मखर उपलब्ध झाले आहेत. कलात्मक आणि विविध डिझाईनचे मखर गणेश भक्तांना आकर्षित करत आहेत. अनेक ठिकाणी मखर भाड्यानेही उपलब्ध आहे, जेणेकरून वर्षभर सांभाळण्याची गरज भासणार नाही. या सोयीमुळे भाडेतत्वावर मखर घेण्याची ग्राहकांची संख्या लक्षणीय आहे. गणेशोत्सवाच्या तयारीतील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गणेश मूर्तीची खरेदी. यंदाही विविध प्रकारच्या गणेश मूर्ती उपलब्ध आहेत, परंतु गेल्या वर्षाच्या तुलनेत त्यांच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तरीही गणेश भक्तांचा उत्साह कमी झालेला नाही. बाप्पाची आवडती मूर्ती निवडण्यासाठी मोठ्या संख्येने लोक गर्दी करत आहेत.
आता गणपती काही दिवसावर आलेले आहे, आपण मूर्तीचा स्टॉल लावलेला आहे. नेमक्या किती टक्क्यांनी यावर्षी किमती वाढलेली दिसतात? यावर्षी नेमक्या कुठल्या आकर्षक मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत?
यावर्षी आपण आहे ना सगळा माल बरहामपूरवरनं मागवलेला आहे आणि आपण वर्षभर गणपतीची वाट पाहत असतो आणि ज्यावेळेस गणपती येऊन ठेपतात तर प्रत्येक मूर्तीचा हा रेट वेगवेगळा आहे आणि प्रत्येकाला आपण सजावटी करून म्हणजे टिकल्या वगैरे लावून फेटे वगैरे धोती वगैरे सगळ्यांना आपण कस्टमाइज केलेलं आहे आणि यावेळेस मार्केटमध्ये आपण मूर्त्या लावलेल्या आहेत.
साधारण किती कशी सुरुवात असणार आहे, किती टक्केवारी?
टक्केवारी आता प्रत्येक मूर्तीची वेगवेगळी ठरलेली आहे, पण यावर्षी सरासरीने मागच्या वर्षीपेक्षा जास्त असणार आहे. साधारण एक 50% तरी प्रत्येक मूर्तीची किंमत वाढलेली आहे.
आपलं नाव?
भूषण जोशी.
गणेश उत्सव काय दिवसांनी ठरला आहे, नेमकं काय काय अट्रॅक्शन आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सर्व गणपतीसाठी पगडी आहे, पूजा आहे गणपतीची, पूर्ण संपूर्ण आसन आहे, डिझाईनवाले चांगले चांगले आसन आहे. त्याच्यासाठी डेकोरेशनसाठी कापड आणलेले आहे भरपूर छान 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 कापड आहे, अगरबत्ती कापूर सगळं उपलब्ध आहे.
नेमकं काय काय व्हरायटी आहेत, काय मटेरियल पासून तुम्ही बनवलंय मखर?
आपल्याकडे सिम्पल डिझाईनमध्ये पण आहेत आणि थोडं डिटेलमध्ये पण आहेत. आपले मखर जे बनलेले आहेत हे सगळे MDFने बनलेले. हे असं नाही आहे की तुम्ही एकच वर्ष यूज करू शकता, हे तुम्ही वारंवार पूर्ण डिस्मॅन्टल करून कधीही यूज करू शकता. मल्टीपर्पज आहे, फक्त गणपतीसाठी नाही, तुम्हाला देवांसाठी वापर करायचा आहे किंवा तुम्हाला दिवाळीमध्ये काय डेकोरेशनसाठी वापर करायचा आहे तर त्याचा यूज होतो तसा.
साधारण काय रेंज असणार आहे?
रेंज आपल्याकडे सुरुवात आहे सर 800 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत अशी रेंज आहे आपली.
उत्सवाला अवघे काही तास शिल्लक आहे. आपल्या मूर्त्या बनवण्याची लगबग सुरू आहे. अखेरचा हात फिरवता आहेत, काय सांगाल?
यावर्षी पावसानं भरपूर व्यत्यय आल्यामुळे यावर्षी आम्ही गणेश मूर्त्या बनवण्यात आम्हाला वेळ झाला आहे. आणि परत दुसरा विषय, POP बंदी जे हायकोर्टाने टाकली होती, त्यामुळे बी आम्ही थोडं लेट काम चालू केलं. जसं POP बंदी उठली त्या आणि आम्ही कामाला सुरुवात केली.
कसा प्रतिसाद मिळतो आहे? गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर, काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. कसा प्रतिसाद आहे? ग्राहकी नेमकी कशी आहे?
यावर्षी ग्राहकांची बी चांगली उत्साह आहे व उत्साहाचं वातावरण आहे ना. माझ्याकडे 100% मूर्त्या बुक झालेल्या आहे यावर्षी. आणि गिराईक माझ्या मूर्त्या का म्हणजे त्यांना जशा प्रकारच्या हव्या आहे तशा मी त्यांना बनवून देतो.
मागच्या वर्षाच्या तुलनेत किती टक्क्यांनी भाववाढ झालेली आहे? कारण सुप्रीम जे आदेश होते कोर्टाचे की POP मूर्तीवर बंदी आहे आणि अचानक ही स्थगिती देण्यात आली आणि त्यामुळे काही मजुरी वाढलेली आहे काय?
हो, यावर्षी स्थगितीमुळे आम्ही आता ऐनवेळेस मूर्त्या बनवण्यास सुरुवात केली. त्यामुळे आम्हाला जास्त पैसे देऊन कारागिरांना थोडे जास्त पैसे देऊन त्यांच्याकडे मूर्ती आम्ही बनवून घेतल्या आहे. आणि त्यामुळे भाववाढ इथं होणारच आहे. मूर्त्यांवरती 10 ते 15 टक्क्यांनी प्रत्येक मूर्त्यांना आम्ही भाव वाढवलेला आहे.
प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रतिसाद एकदम चांगला आहे. जे गणेश भक्त आहे ते माझ्याकडे येऊन त्यांनी चांगल्या प्रकारच्या मूर्त्या बुक केलेल्या आहे आणि माझ्या सर्व मूर्त्या आज बुकिंग झालेल्या आहे.
नाव सांगा आपलं.
मी रवी महाजन.